राज्यात लाडकी बहीण योजनेची सर्वत्र चर्चा आहे. यामध्ये पात्र महिलांना महिन्याला पंधराशे रुपये सरकारकडून दिले जात आहेत. दरम्यान ही योजना आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर केली असल्याचे म्हणत विरोधक टीका करताना दिसत आहेत. राज्याची वित्तीय परिस्थिती बिकट असताना मोफत योजना राबविल्या जात आहेत. तर्कहीन योजनांमुळे आरोग्य आणि शिक्षणासारख्या मूलभूत समस्यांसाठी निधी कमी पडत आहे. राज्यावर साडेसात कोटींपेक्षा अधिकचे कर्ज आहे. असे असताना लाडकी बहीण, बळीराजा योजना यासारख्या मोफत सवलती योजना राबवल्या जात आहेत. या योजना बंद करण्याची मागणी याचिकेतून नागपूर हायकोर्टाकडे करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणाच्या सुनावणीवर कोर्टाने राज्याच्या मुख्य सचिवांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. अनिल वडपल्लीवार यांनी दाखल केलेल्या याचिकेवर तेवीस ऑक्टोबरपर्यंत कोर्टाने उत्तर मागवले आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत, अन्नपूर्णा योजना, शुभमंगल सामूहिक विवाह नोंदणीकृत योजना, मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजना, अहिल्यादेवी स्टार्टअप योजना यासह सर्व योजनांवर दरवर्षी सत्तर हजार कोटी खर्च होणार असल्याचा दावा याचिकेतून करण्यात आलेला आहे.